एक साधाभोळा तरुण रोज सकाळी कामावर जाऊन रात्री थकलेल्या शरीराने घरी यायचा. त्याच परिसरात राहणाऱ्या एका विवाहित महिलेची त्याच्यावर नजर खिळली होती. एक दिवस महिलेने कामानिमित्त म्हणून त्याला घरी बोलावलं. दरवाजा लावला. धक्कादायक म्हणजे महिलेचा पतीही तिथेच उभा होता. तरुण नको नको म्हणत असतानाही तिने जबरदस्ती केली गेली. महिला अक्षरशः त्याच्यावर तुटून पडली. आता यात नेमकं असं काय घडलं की या पती पत्नीला जन्मठेपेची शिक्षा मिळाली? त्या तरुणासोबत त्यांनी काय केलं? सविस्तर पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. ठिकाण आहे सांगली. साखर कारखान्याच्या गडगडाटात कामगारांचे आयुष्य सुरू होते. तरुण सखाराम जाधव यांचं आयुष्यही त्याच साखर कारखान्याच्या परिसरात घडत होतं. मेहनती आणि प्रामाणिक स्वभावाचा सखाराम हा इतरांपेक्षा वेगळा होता. कामगारांमध्ये त्याची चांगलीच प्रतिष्ठा होती. मात्र त्याच्या आयुष्यात येणारा काळोख तो कधीच ओळखू शकला नाही. सखारामचा नित्य दिनक्रम साधा होता. सकाळी लवकर उठून कारखान्यात जायचा. दिवसभर काम करून थकलेल्या शरीरासोबत परतायचा आणि संध्याकाळी मित्रांसोबत बसून गप्पा मारायचा. पण त्याच्या साध्या आयुष्याला एका अनैतिक नात्याचं ग्रहण लागलं. उमा संजय जाधववर. ती साधी गृहिणी होती, पण तिच्या आयुष्यात एक मोठी पोकळी होती. पती संजय जाधवला तिच्या भावना कधीच समजल्या नव्हत्या. संजयला पत्नीबद्दल प्रेम नव्हतं आणि तिनेही त्याच्या कठोर स्वभावाला कधीच विरोध केला नाही. उमाच्या जीवनात सखाराम आला. सुरुवातीला ते फक्त एक साधं नातं होतं, पण हळूहळू ते नातं जवळकीचं बनलं. गावात ही चर्चा होऊ लागली. मात्र संजयला या नात्याचा संशय आला आणि त्याच्या मनात रागाचा ज्वालामुखी धगधगू लागला. संजयला उमाच्या आणि सखारामच्या नात्याबद्दल ऐकायला मिळालं. सुरुवातीला त्याने दुर्लक्ष केलं, पण जसे जसे दिवस गेले तसा तसा त्याचा राग वाढत गेला. उमाशी त्याने यावर चर्चा केली, पण उमा काहीच बोलली नाही. मनात विचार आला की या नात्याचा शेवट करायचा असेल तर सखारामला कायमचं संपवायलाच हवं. त्याने आपल्या मित्राला रोहित माळीला बोलावलं. रोहित संजयचा विश्वासू मित्र होता आणि त्याने कोणत्याही किमतीला मदत करायची तयारी दर्शवली. सखारामला फोन करून संजयने खोची बंधाऱ्यावर येण्यासाठी सांगितलं. सखारामला काहीतरी बोलायचं आहे असं कारण देत त्याला बंधाऱ्यावर बोलावलं. सखारामला याबद्दल काहीच संशय आला नव्हता. त्या रात्री खोची बंधाऱ्यावर संजय आणि रोहित आधीच पोचले होते. अंधार पडला होता. नदीच्या प्रवाहाचा आवाज आणि वातावरणात निर्माण झालेली भयानक शांतता या गोष्टी खुनाची साक्ष देत होत्या.
सखाराम बंधाऱ्यावर पोचला. त्याला समोर संजय दिसला, पण काहीतरी विचित्र वाटत होतं. संजयच्या डोळ्यात राग दिसत होता. सखाराम काही बोलणार इतक्यात संजयने त्याच्यावर हल्ला केला. संजयने धारदार शस्त्राने सखारामवर वार केले. सखाराम जीव वाचवण्यासाठी धडपडत होता, पण संजयने त्याला खाली पाडलं. रोहितने सखारामला पकडलं आणि संजयने त्याच्या गळ्यावर आणखी वार करत त्याचा जीवच घेतला. पण यावर संजय थांबला नाही. सखारामचं मुंडकं त्याने शरीरापासून वेगळं केलं. या भयंकर प्रकारामुळे रोहितही घाबरला, पण संजयच्या डोळ्यात एक वेगळंच समाधान होतं. त्याने सखारामचं धड नदीत फेकून टाकलं आणि मुंडकं दुसऱ्या बाजूला फेकलं. त्या नदीच्या काठावर एका भयानक गुन्ह्याचा पर्दाफाश झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी रामडोळी गावातल्या काही ग्रामस्थांना नदीच्या काठावर एक विद्रूप दृश्य दिसलं. सखारामचं धड नदीत तरंगत होतं. त्याने लगेच पोलिसांना कळवलं. सांगली ग्रामीण पोलीस घटनास्थळी पोचले. सखारामचा मृतदेह पाहून त्यांनाही धक्का बसला. तपास सुरू झाला. गावात चौकशी सुरू झाली आणि काही दिवसात संजय आणि उमा यांचं नाव समोर आलं. इन्स्पेक्टर सागर पाटील आणि उपाध्यक्ष बजरंग बनसोडे यांनी या प्रकरणाचा तपास हाती घेतला. साक्षीदारांचे जबाब घेतले आणि संजय आणि उमाला ताब्यात घेण्यात आलं. तपासात संजयने आपला गुन्हा कबूल केला. त्याने आपल्या मनातल्या रागाचा आणि बदल्याच्या भावना उघड केल्या. उमा गप्प होती, पण तिच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता. तपास पूर्ण झाल्यानंतर प्रकरण न्यायालयात गेलं. सरकार पक्षातर्फे 21 साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. तपासाकरमी महत्त्वाचे पुरावे आणि संजयच्या कबुलीच्या जबाबामुळे प्रकरण आणखीनच मजबूत झालं. प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश SS Rajendrakar यांनी आणि संजयला आणि उमाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. रोहित माळी वरही गुन्हा सिद्ध झाला आणि त्यालाही शिक्षा मिळाली. या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली. साखर कारखान्याचा परिसर जो एकेकाळी शांतता आणि समाधानी आयुष्याचं प्रतीक होता, पण तो आता एका भयंकर घटनेची आठवण करून देतो. संजयच्या मनात निर्माण झालेल्या ईर्ष्येने त्याला एका भयानक गुन्ह्याच्या मार्गावर नेलं. संशय, कपट आणि ईर्ष्येच्या भस्मासुराने त्याचं आणि इतरांचं आयुष्य हे उद्ध्वस्त केलं. या घटनेतून आपण काय शिकावं? ही घटना समाज त्याला एक धडा शिकवते. अनैतिक नाते आणि संशय हे कोणत्याही आयुष्याचा नाश करू शकतात. म्हणूनच प्रेम, विश्वास आणि संवाद या गोष्टींचे महत्त्व जपायलाच हवं. नाहीतर ईर्ष्या कधीही विनाशाला कारणीभूत ठरते. ही घटना ऐकून याविषयी तुम्हालाही काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.